बातमी मनसेच्या गोटातून. पक्षात मरगळ आढळत असेल तर Raj Thackeray योग्य निर्णय घेतील, भोंगे धर्माचा अविभाज्य भाग नाही असं देशपांडे म्हणालेत. हिंदुत्ववादी समजणाऱ्या राज्य सरकारनं याकडे कानाडोळा केला असल्याचं देखील देशपांडे यांनी म्हटलंय.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंनी एक निर्णय घेतलाय. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातील मनसेच्या सर्व कार्यकर्ते बरखास्त होणार, नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती होणार.
मला वाटतं पक्षामध्ये जर कुठे मरगळ आढळत असेल, कोण पदाधिकारी काम करत नसतील तर पक्षाध्यक्ष म्हणून ते त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतीलच. आमची भूमिका सातत्याने हीच होती की भोंगे हे कुठल्याही धर्माचं प्रतीक असू शकत नाही आणि ते काढल्याने कोणाचीही धार्मिक भावना दुखवण्याची गरज नाही. मुळात जेव्हापासून धर्म उदयाला आले तेव्हा कधीही भोंगे नव्हते, त्यामुळे भोंगे हा काही धर्माचा अविभाज्य भाग नाही आणि हीच भूमिका मला वाटतं न्यायालयाने सुद्धा मान्य केलेली आहे.